Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरकरांना 4 दिवसाआड पाण्यासाठी प्रतीक्षाच करावी लागणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरणातील मृतसाठ्याची पाणी पातळी 48.1% झाली असून धरणात येणाऱ्या पाण्याचा प्रवाह कमी झाला आहे. Solapur शहरासाठी आता दुबार उपसा करणे शक्य आहे, परंतु त्यात तांत्रिक अडचणी येऊ नयेत यासाठी पाण्याची पातळी 50% झाल्यानंतर तिबार उपसा बंद करून दुबार सुरू करण्यात येईल. मग त्यानंतर शहरातील पाणीपुरवठा 4 दिवसाआड करणे शक्य होणार आहे. 13 जून रोजी सकाळी 6 वाजता धरणातील पाणीसाठा 47.22% झाला होता, तर सायंकाळी 6 वाजता तो 48.1% इतका झाला आहे. एकूणच उजनी धरणातील मृतसाठा 50% झाल्यानंतर सोलापूरकरांना 4 दिवसाआड पाणी मिळणे शक्य होणार आहे. तोपर्यंत सोलापूरकरांना 4 दिवसाआड पाण्यासाठी प्रतीक्षाच करावी लागणार आहे. यावर्षी प्रथमच जूनच्या पहिल्या 15 दिवसात 8 ते 10% उजनीची पाणी पातळी वाढली असून गेल्या 6 दिवसात उजनी धरणात 4.5 TMC पाणी पातळी वाढली आहे. सोलापुरात सलग 11 दिवस पडला रोज पाऊस. आतापर्यंत 180 मिलीमीटर पावसाची झाली नोंद. 3.5 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी किसन जाधव आणि नागेश जाधव या पिता-पुत्रांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. अकलूजच्या बाह्यवळण रस्त्यावर कार झाडाला धडकून 2 तरुण जागीच ठार तर दोघे गंभीर जखमी. एअरबॅगमुळे दोघांचा जीव वाचला. नीटच्या 1563 उमेदवारांचे ग्रेस गुण करण्यात आले रद्द. 23 जूनला फेरपरीक्षा होणार. जमिनीची नोंद रद्द करण्यासाठी 5,000ची लाच स्वीकारताना मंगळवेढ्यातील मंडलाधिकारी चंद्रकांत इंगोले लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
अजित पवारांच्या अडचणी वाढल्या. शिखर बँक घोटाळा प्रकरणातील क्लीन चिटवर अण्णा हजारेंचा आक्षेप, क्लोजर रिपोर्टला आव्हान देणार. नवनीत राणा म्हणाल्या, माझा पराभव झाला असला तरी मोदींनी पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर मला जिंकल्यासारखं वाटलं. इंग्लंड संघाचं विराट कमबॅक, ओमान विरुद्ध फक्त 19 चेंडूत रेकॉर्ड ब्रेक सामना जिंकला. सुपर 8च्या आशा अजूनही जिवंत. संघानं ठरवलं तर मोदी सरकार 15 मिनिटंही राहणार नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. सांगली लोकसभेत माझ्याबाबत समज गैरसमज पसरले, पण आम्ही आघाडी धर्म पाळला, जयंत पाटलांनी मौन सोडलं. फेअर प्ले प्रकरणी ईडीचे मुंबई पुण्यात छापे, कोट्यावधींची मालमत्ता जप्त, विदेशी बेनामी कंपन्यांचं कनेक्शन समोर. आषाढी तोंडावर असताना वेळापूर ते वाखरी मार्गावर नव्यानं बांधला जाणारा पालखी मार्ग खचला, ढीग पडला, काम चालू, रस्ता बंदचे बोर्ड लावले. सुपारी गँग नसती तर 38 जागा जिंकलो असतो. राज ठाकरेंनी विधानसभेला 400 जागा लढाव्यात, संजय राऊतांचे आव्हान. रोहित पवारांना मुख्यमंत्री व्हायचंय, पण जयंत पाटील त्यांच्या टप्प्यात कार्यक्रम करणार, अमोल मिटकरी यांचा दावा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
तुम्ही बुंदीचे लाडू खाता, आमच्या नशिबात चुरा तरी राहू द्या, महायुतीच्या नेत्यांना सदाभाऊंचा घरचा आहेर. मुंबईतील 21 एकरचा भूखंड अदानींना गिफ्ट, शासनाचा GR निघाला, काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांचा आरोप. पुण्यातील चांदणी चौकात पुन्हा भीषण अपघात, कंटेनरची एसटीसह पादचाऱ्यांना धडक, एकाचा मृत्यू. पाण्यासाठी वणवण फिरणाऱ्या आदिवासी पाड्यातील निर्माणाधीन पाण्याची टाकी कोसळली, निकृष्ट बांधकाम उघड. NDA सरकारचा शपथविधी होताच जम्मू आणि काश्मीरमध्ये सलग 4 दिवस दहशतवादी हल्ले झाले.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
अजित पवारांना घेतल्यामुळे नुकसान नाही, उलट भाजपची मतं वाढली, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. बॉक्स ऑफिसवर मुंजा चित्रपटाचा दबदबा, मराठमोळा दिग्दर्शक आदित्य सरपोतदारचा सिनेमा 100 कोटींच्या घरात जाणार. भारतीय बाजारपेठेत लॉन्च झाले नवीन टायर, फ्लीट ऑपरेटरचे 3 लाख रुपये वाचणार, सामान्य टायरपेक्षा 20% जास्त काळ टिकणार. छगन भुजबळ म्हणाले, राज्यसभेसाठी मी इच्छुक होतो, पण काही निर्णय स्वीकारावे लागतात, सगळंच मनासारखं होत नाही. मर्सिडीज कंपनी Maharashtra त 3000 कोटींची गुंतवणूक करणार, रोजगारात मोठी वाढ होईल, उद्योगमंत्र्यांना आशा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.